कटनीची पावनभूमी आज केवळ एक शहर राहिलेलं नसून एक तीर्थक्षेत्र बनलंय, जिथं प्रत्येक दिशेनं भक्तीचा सुगंध आहे, जिथे प्रत्येक श्वासात मंत्रांचं कंपन आहे आणि जिथे प्रत्येक हृदय दद्दाजींच्या स्मृतीपुढे नतमस्तक होतो. दद्दाधाम कटनीला आता एक विशिष्ट धार्मिक ओळख देतो. प्रत्येक भक्ताच्या हृदयात वसलेलं हे स्थान. नऊ नोव्हेंबर ते तेरा नोव्हेंबर, पाच दिवस, पाच अध्याय आणि एक अमर कथा. पूज्य गृहस्थ पंडित श्री देवप्रभाकर शास्त्री दद्दाजी, ज्यांनी शिव आणि विष्णू, हर आणि हरी या दोघांनाही एकाच व्यासपीठावर आणून उभं केलं. आज त्यांच्या दिव्य विग्रहाची प्राणप्रतिष्ठा कोट्यावधी हृदयांच्या आस्थेचा उत्सव बनलाय. या महोत्सवाची सुरुवात संजय सत्येंद्र पाठकजींच्या आव्हानाने झाली. एक शिष्य ज्यानं गुरूंच्या संकल्पालाच आपलं जीवन बनवलं. कटनी येथील दद्दाधाममध्ये नऊ ते तेरा नोव्हेंबर या दिवसांमध्ये श्रीदेव प्रभाकर शास्त्री दद्दाजी यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. हा एक मोठा उत्सव आयोजित केला गेला होता. या महोत्सवामुळे केवळ धार्मिक क्षेत्रातच नव्हे तर राजकीय क्षेत्रातही मोठी चर्चा झाली. दद्दाजींचे शिष्य आणि या संपूर्ण सोहळ्याचे आयोजक श्री संजय सत्येंद्र पाठक यांनी या पाच दिवसांच्या कार्यक्रमाची जबाबदारी खूप यशस्वीपणे सांभाळली आहे. नऊ नोव्हेंबर रोजी महोत्सवाच्या पहिल्या दिवशी पाच दिवस चालणाऱ्या मुख्य अनुष्ठानाचा विधिवत शुभारंभ करण्यात आला. या अनुष्ठानात दररोज चाळीस ते पन्नास लाख मातींच्या शिवलिंगांचं निर्माण आणि त्यांचा रुद्राभिषेक करण्याचा संकल्प करण्यात आला. यावेळी प्रसिद्ध भजन गायिका संजू बघेल यांच्या मधुर भजनांनी वातावरण भक्तिमय झालं. मध्य प्रदेश सरकारमधील राज्यमंत्री गौतम टेटवाल यांनीही या धार्मिक कार्यक्रमात उपस्थिती दर्शवली. दहा नोव्हेंबरला दुसऱ्या दिवशी भारतभरातील प्रमुख नद्यांच्या पवित्र पाण्यानं दद्दाजींच्या दिव्य मूर्तीचा अभिषेक करण्यात आला. या महत्त्वपूर्ण सोहळ्यासाठी अनिल त्रिपाठी, सुनील त्रिपाठी, नीरज त्रिपाठी यांच्यासह विख्यात अभिनेते, लेखक आशुतोष राणा हे देखील उपस्थित होते. या दिवशी परमपूज्य पंडित इंद्रेश उपाध्याय महाराज यांच्या प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अकरा नोव्हेंबर रोजी महोत्सवाचा केंद्रबिंदू असलेला सोहळा पार पडला. या दिवशी दद्दाजींच्या मूर्तीची भव्य प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली आणि त्यानंतर मंदिर भक्तांच्या दर्शनासाठी खुलं झालं. या सोहळ्यात विख्यात कथावाचक अनिरुद्धाचार्य महाराज यांनी प्रवचन केलं. तसंच राजकारणातील महत्त्वाचे नेते माजी गृहमंत्री नरोत्तम मिश्रा यांनीही याप्रसंगी भेट देऊन दद्दाजींना नमन केलं. सायंकाळच्या सत्रात खासदार व्ही डी शर्मा, आमदार रीती पाठक, पन्ना आमदार विजेंद्र प्रताप सिंह, अभिनेते राज्यपाल यादव आणि श्रीवर्धन त्रिवेदी यांच्या उपस्थितीत इंद्रेश उपाध्याय महाराज यांचं प्रवचन झालं.
रात्री कन्हैया मित्तलजी यांच्या भजनानं वातावरण मंत्रमुग्ध झालं होतं. बारा नोव्हेंबरला चौथ्या दिवशी अनेक महत्त्वपूर्ण राजकीय आणि धार्मिक व्यक्तींनी दद्दा धामला भेट दिली. यामध्ये मध्य प्रदेशचे नगर प्रशासन मंत्री कैलास विजयवर्गीयजी, वृंदावन येथील संत पंडित हित मोहित मरालजी महाराज यांचा समावेश होता. संध्याकाळी राज्याच्या राजकारणातील प्रमुख नेते मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादवजी आणि उपमुख्यमंत्री राजेंद्र शुक्लजी यांनी उपस्थिती लावली.
रात्रीच्या भजन संदेहमध्ये चित्र काहीसं वेगळं पाहायला मिळालं. वातावरण अतिशय मंत्रमुग्ध झालं होतं. आपल्या भक्तिमय सादरीकरणानं उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी बारा नोव्हेंबरला पाच दिवसांपासून सुरू असलेले कोट्यवधी पार्थिव शिवलिंगांचं निर्माण आणि रुद्राभिषेक हे अनुष्ठान पूर्णत्वास गेलं. केंद्रीय कृषी मंत्री माननीय शिवराज सिंह चौहान यांनी भेट देऊन दद्दाजींना प्रणाम केला. या दिवशी निकुंज कामरा आणि आरुष गंभीर यांचा भजन कार्यक्रम झाला, तर रात्री पौर्णिमाजी म्हणजेच पूनम दिदी यांच्या भजनानी या भव्य सोहळ्याची सांगता झाली. या संपूर्ण आयोजनाचं मुख्य केंद्र असलेल्या श्री Sanjay Satyendra Pathak यांनी आपल्या आई श्रीमती निर्मला पाठक, पत्नी निधी पाठक, पुत्र यश पाठक आणि सून अनुकृती पाठक यांच्यासह सर्व धार्मिक विधींमध्ये सक्रिय सहभाग घेतला. नऊ ते तेरा नोव्हेंबर दरम्यान दररोज सुमारे दीड लाख भाविकांनी भेट दिली आहे. त्यांच्यासाठी सकाळी अकरा ते रात्री बारापर्यंत अखंड अन्नदान सुरू होतं आणि आरोग्य, सुरक्षा अशा सर्व मूलभूत सुविधांची चोख व्यवस्था ठेवण्यात आली होती.
भाविकांसाठी शौचालय, आरोग्य आणि सुरक्षा यासारख्या मूलभूत सुविधांची व्यवस्था श्री Sanjay Satyendra Pathak, दद्दा शिष्य मंडळ आणि कटनी जिल्हा प्रशासन यांनी केली होती. या कार्यक्रमाच्या पाच दिवसात लाखो भाविकांनी दद्दा धामला भेट दिली. वीसहून अधिक धार्मिक आणि आध्यात्मिक दिग्गज आले आणि पंधराहून अधिक प्रमुख राजकीय व्यक्ती उपस्थित राहिल्या, ज्यामुळे या कार्यक्रमाचं महत्त्व सिद्ध झालं. या काळात दद्दा शिष्य मंडळानंही आपलं कर्तव्य बजावलं. परमपूज्य गुरुदेव पंडित देव प्रभाकर शास्त्री दद्दाजी हे शैव आणि वैष्णव परंपरांना एकत्र करणारे संत होते. ते सकाळी हरीची पूजा करत असायचे आणि संध्याकाळी हरीची कथा सांगत असायचे. सहाशे पन्नास कोटी मातींच्या शिवलिंगांची निर्मिती केली. चाळीस वर्षाची तपश्चर्या त्यांनी हर हर महादेवचे घर घर महादेवमध्ये रूपांतर केलं. आज त्यांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. ही केवळ एक मूर्ती नाही, ती सनातनाची शाश्वत ज्योत आहे. हा उत्सव केवळ एक कार्यक्रम नाही, ती श्रद्धेची पुनर्स्थापना आहे. ती भारतीय संस्कृतीचा उत्सव आहे. ती दद्दाजींच्या भक्तीचा अमर प्रकाश आहे.
ज्यामुळे दद्दाजींच्या या संकल्पपूर्तीच्या आयोजनाला राष्ट्रीय स्तरावर महत्त्व प्राप्त झालंय.